काल खटाव येथे झालेल्या मैदानात नक्की बकासूरची हार का झाली, तर आपण जाणून घेऊया. काल अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त खटाव येथे भव्य दिव्य ओपनचे मैदान भरवले होते. तर या मैदानात नामांकित सर्व नंदी आले होते आणि या मैदानात सगळे टॉपचे पैरे आपल्याला पाहायला मिळाले. तर बकासूर आणि कळंबीचा शंभू या जोडीचा काल पैरा झाला होता. ही जोडी म्हणजे अपराजित अशी ही जोडी. जेव्हा जेव्हा कळंबीचा शंभू आणि बकासूर पळाले तेव्हा तेव्हा त्यांनी अनेक मैदानं गाजवली. तर कालही आपल्याला हा पैरा पाहायला मिळाला आणि गटात ही गाडी तुफान स्पीडने पाहायला मिळाली. तुफान स्पीड लावून ही गाडी गटात पास झाली. आणि नक्की सेमीत असं काय झालं की या गाडीला हार पत्करावी लागली? तर बकासूर आणि कळंबीचा शंभू ज्या सेमीत होती त्याच सेमीत या मैदानातील तुफान अशी जोडी लखन आणि अर्जुन ही होती. त्याच सेमीमध्ये सेमी क्रमांक 1 या मैदानामध्ये शेजारी शेजारी या गाड्या होत्या. तर नक्की चूक कुठे झाली? तर बकासूरचा सुईचा खांदा हा उजवी आहे. तसा बकासूर हा डावी खांदीसुद्धा पळतो, परंतु उजवी खांदा हा त्याचा मेन खांदा. आणि नेमकी हिथंच चूक झाली. बकासूरला सेमीला डावी खांदी जुंपण्यात आली आणि शंभू हा उजव्या खांदी जुंपण्यात आला. त्यामुळे गाडीला स्पीड जे गटाला लागले होते त्यापेक्षा थोडे कमी लागले आणि लखन आणि अर्जुनची गाडी पळून मारायची म्हणजे एक चूक ही खूप महागात पडू शकते आणि ती चूक बकासूरच्या गाडीला. बकासूर डावी खांदी असल्यामुळे त्याच्या अंगावर कोणतीही गाडी नव्हती, त्यामुळे पण ही हार होण्याचे हे पण एक कारण असू शकते. परंतु अर्जुन आणि लखन या गाडीला मारणे पण हे जितके म्हणावे तितके सोपे नव्हते, कारण आत्ता तुफान फॉर्मात असणारे ही दोन्ही बैल आहेत, अर्जुन आणि लखन. त्यामुळे आपल्याला कारण देणे ही चुकीचं ठरू शकते. धन्यवाद.